नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापिका डॉक्टर शुभांगी राठी. आपण राज्यशास्त्राच्या मूलभूत तत्वांचा विचार करत असताना त्यांच्या व्याख्या, अर्थ, स्वरूप आणि व्याप्तींचा विचार मागच्या भागांमध्ये केलेला आहे. निश्चितच आपल्या मनामध्ये त्यांच्या दृष्टिकोनाच्या संदर्भात काही प्रश्न निर्माण झाले असतील, कारण पारंपरिक राज्यशास्त्राचा जो दृष्टिकोन आहे तो आदर्शवादी होता हे आपण बघितलं, आणि आधुनिक राज्यशास्त्राचा जो दृष्टिकोन आहे तो वास्तववादी आहे. पण आदर्शवादी दृष्टिकोनामध्ये काय आहे, याच्यापेक्षा काय असावं, काय केलं म्हणजे काय होऊ शकतं, अशा पद्धतीने न्याय अन्याय किंवा योग्य अयोग्यतेचा विचार केलेला आहे. पण आता इथे वास्तववादी जो दृष्टिकोन आला, या वास्तववादी दृष्टिकोनाच्या संदर्भात जर आपण विचार केला तर मित्रांनो, औद्योगिक क्रांती झालेली होती. औद्योगिक क्रांतीनंतर आपण पाहतो की समाजामध्ये वेगवेगळे सामाजिक आणि आर्थिक प्रश्न निर्माण झाले होते. मोठमोठे उद्योगधंदे आहे, मनुष्याचं जीवन यंत्रमय झालेलं आहे आणि या यंत्रमय जीवनामध्ये मोठ्या उद्योगासमोर छोटे उद्योग टिकत नाहीये. मग छोटे उद्योगधंदे बंद पडतायत, छोट्या उद्योगधंद्यांच्या लोकांसमोर प्रश्न उदरनिर्वाहाचा निर्माण झालेला आहे, बेरोजगारीची समस्या निर्माण झालेली होती. आणि अशा या वातावरणामध्ये म्हणजे जे प्रश्न आर्थिक आहे किंवा त्या ठिकाणी सामाजिक प्रश्न होते, या सामाजिक प्रश्नांना कसं सोडवायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न होता. आणि त्यानंतर आपल्याला माहिती आहे की आता नुसतं प्रश्न सोडवायचे म्हणजे त्यावरचे उपाय शोधणं आलं, म्हणून यावर नेमके काय उपाय करायचे. आणि या आदर्शवादी दृष्टिकोनाचा जर विचार केला तर याच्यामध्ये प्रश्न सोडवण्याचा उपाय होता का? पण मित्रांनो, जेव्हा प्रश्न आपल्या समोर निर्माण होतात, या प्रश्नांच्या समोर आपल्याला उत्तरं शोधणं गरजेचं असतं आणि म्हणून या उत्तरांचा जो विचार आहे तो आदर्शवादी दृष्टिकोनात सापडत होता का? त्याच्यामध्ये काही त्रुटी आपल्याला जाणवल्या, कारण लोकांचे सामाजिक आर्थिक प्रश्नांवरचे उपाय आदर्शवादी दृष्टिकोनातनं दिसत नव्हते आणि म्हणून त्यातनं एक पूरक असा दृष्टिकोन निर्माण झाला जो राज्यशास्त्राच्या अभ्यासाला उपयोगी होईल असा विचार केला गेला. आणि त्या दृष्टिकोनातनं आपण पाहतो की दुसऱ्या महायुद्धाच्या आसपास जे नवीन राज्यशास्त्र निर्माण झालं त्याही पूर्वी वास्तववादी दृष्टिकोनातनं राज्यशास्त्राच्या अभ्यासाला सुरुवात झाली. मित्रांनो, 1940 नंतर वास्तववादी दृष्टिकोनाचा राज्यशास्त्राच्या अभ्यासासाठी मोठ्या प्रमाणात उपयोग करण्यात आला. आता सहज आपल्या मनात प्रश्न निर्माण होता की याचे समर्थक कोण होते, कारण आधुनिक राज्यशास्त्राची निर्मिती होत होती, हा संक्रमण काळ आहे ना, या संक्रमण काळामध्ये ग्रॅहम वालास आहे, ऑर्थर बेंटले आहे, चार्लस मेरियम आहे, यासारख्या विचारवंतांनी या वास्तववादी दृष्टिकोनाचा पुरस्कार केलेला होता. आणि ग्रॅहम वालास यांनी आपल्याला माहिती आहे की कोणता ग्रंथ लिहिलाय, yes, human nature in politics या ग्रंथामध्ये राजकीय अभ्यास करत असताना मानसशास्त्रीय बाजू आहे आणि जी वास्तवता आहे त्यावर भर दिलेला होता. ऑर्थर बेंटले यांनी राज्यशास्त्रामध्ये सुद्धा आपण पाहतो की सामाजिक बाजूंवर भर दिलेला होता.
कारण त्यांना माहिती आहे की राज्यशास्त्र हा एक सामाजिक शास्त्राचा भाग आहे. याचा अभ्यास विषय मनुष्य आहे. मनुष्य समाजात राहतोय आणि समाजामध्ये घडणाऱ्या घटनांचा कळत न कळत प्रभाव मानवाच्या राजकीय वर्तनावर पडतो आणि म्हणून सामाजिक बाजू सुद्धा जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे. या दृष्टिकोनातून ऑर्थर बेंटले यांनी राज्यशास्त्राच्या सामाजिक बाजूवर सुद्धा भर दिलेला होता. मग आता या सगळ्या जर बाबी विचारात घेतल्या तर आपल्या समोर वास्तववादी दृष्टिकोनाची काय नेमकी वैशिष्ट्ये आहेत हा विचार येतो. मग वास्तववादी दृष्टिकोनाचा जर विचार केला तर हा जो दृष्टिकोन आहे हा पारंपरिक आहे की आधुनिक आहे? तर आधुनिक दृष्टिकोन आहे. आता आधुनिक दृष्टिकोन म्हटल्यानंतर वास्तववादी दृष्टिकोनाचा विकास हा प्रामुख्याने 20व्या शतकात 40 नंतर मोठ्या प्रमाणात अभ्यासाला सुरुवात झालेली आहे, पण 20व्या शतकात विकसित झालेला हा दृष्टिकोन आहे. मित्रांनो, प्राचीन काळी या दृष्टिकोनानुसार सुद्धा अभ्यास झालेला आहे. प्राचीन काळाचा जर आपण विचार केला तर आपल्याला माहिती आहे की राज्यशास्त्राचा अभ्यास काही विचारवंतांनी केलेला होता. आता उदाहरणच जर घ्यायचं तर राज्यशास्त्राचा जनक अरिस्टॉटल याचा जर विचार केला तर मित्रांनो, दी पॉलिटिक्स हा ग्रंथ लिहिण्यापूर्वी त्यांनी विविध देशांच्या राज्यघटनेचा अभ्यास केला होता. 158 देशांच्या राज्यघटनांचा अभ्यास करून त्यांनी तुलनात्मक आणि विश्लेषणात्मक म्हणजे कम्पॅरेटिव्हली आणि अनालिटिक दृष्टिकोनातून त्यांनी राज्याचा सिद्धांत मांडला. मग हा सिद्धांत मांडताना सुद्धा त्यांच्या विचारामध्ये वास्तवता आपल्याला पाहायला मिळते. एवढंच नाही तर मॅकेवली या पाश्चात्य विचारवंताचा जर आपण विचार केला तर त्यांनी लिहिलेलं पुस्तक दी प्रिन्स आपण जर बघितलं त्यामध्ये त्याने राज्याच्या संदर्भात काही विचार मांडले आणि राजाला काही उपदेश केला. उपदेश करत असताना वास्तव परिस्थिती काय आहे, प्रत्यक्ष अनुभूती राजकारणातली काय आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करून राजकारणाच्या प्रत्यक्ष अनुभवातून राज्याच्या कलेसंबंधीचा विचार त्यांनी या प्रिन्स ग्रंथात मांडला. आणि म्हणून इथे उपदेश राजाला करत असताना वास्तव परिस्थितीचं भान ठेवलेलं आहे. म्हणून आधुनिक दृष्टिकोन जरी आपण म्हणत असू की 20व्या शतकानंतर उदयास आला, पण मित्रांनो जुन्या काळात सुद्धा म्हणजे प्राचीन काळात सुद्धा या वास्तववादी दृष्टिकोनातनं काही विचारवंतांनी त्याचा अभ्यास केलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि या वास्तववादी दृष्टिकोनाचं पहिलं वैशिष्ट्य आधुनिक दृष्टिकोन होय. आदर्शवादी दृष्टिकोनामध्ये मूल्य, श्रद्धा, आदर्श याच्यावर भर दिलेला होता. त्याच्या विरुद्ध हा दृष्टिकोन आहे. हा शास्त्रीय पद्धतीवर भर देणार आहे. जिथे शास्त्रीय पद्धत आहे तिथे राजकीय घटना नेमकी काय घडली, राजकीय कृती कोणकोणत्या झाल्या, कोणती नेमकी प्रक्रिया घडलेली आहे याचा अभ्यास शास्त्रीय पद्धतीने म्हणजे शास्त्रशुद्ध पद्धतीने विविध टप्प्यातून करण्याचा प्रयत्न केला जातो. मग हे करत असताना एखादी घटना घडली आहे तर तिची पाहणी करा, तिचं निरीक्षण करा, तिचं परीक्षण करा, काही वेळेस वेळ पडली तर काही माहिती जमा करा, तथ्य संकलित करा. एवढंच नाही तर मुलाखती घ्या.
मुलाखती घेऊन किंवा प्रश्नावली तयार करून त्या अनुषंगाने माहिती संकलित करायची आणि मग त्याचं जे माहिती जमा झालेली आहे त्याचं अनालिसिस, वर्गीकरण करायचं, विश्लेषण करायचं आणि त्यातनं मग निष्कर्ष काढायचे. निष्कर्ष काढत असताना काही ठिकाणी तुलनात्मक पद्धतीने असेल तर काही ठिकाणी विश्लेषणात्मक पद्धतीने या ठिकाणी निष्कर्ष काढण्यावर भर दिला जातो. मित्रांनो, साधं जर उदाहरण आपण घेतलं तर मतदान प्रक्रियेच्या संदर्भात विचार केला तर आदर्शवादी दृष्टिकोनातून मतदान प्रक्रियेमध्ये फक्त मतदान करण्याचा अधिकार कोणाला आहे, किती टक्के मतदान झालं, किती स्त्री आणि पुरुषांनी मतदान केले याचा विचार केला जातो. पण आधुनिक राज्यशास्त्रामध्ये हा जो वास्तववादी दृष्टिकोन आला ना, तर या वास्तववादी दृष्टिकोनामध्ये आपण पाहतो की मतदानाची प्रक्रिया कशी चालते, किती वाजता लोक जास्त मोठ्या संख्येने उपस्थित राहतात, कोणत्या जातीचं प्राबल्य आहे का, कोणत्या धर्माचं प्राबल्य आहे का, काही आमिष त्या ठिकाणी दाखवली गेलीत का, वास्तव परिस्थितीचं निरीक्षण केलं जातं. निरीक्षण करून त्याचं परीक्षण केलं जातं. नंतर काही वेळेस त्या ठिकाणी माहिती संकलित करण्यासाठी काही आकडेवारी लागली तर तीही जमा केली जाते आणि त्याच्या आधारावर तुलनात्मक पद्धतीने असेल किंवा विश्लेषणात्मक पद्धतीने त्याचा अभ्यास या आधुनिक राज्यशास्त्रात केला जातो. म्हणून शास्त्रीय पद्धतीवर जो भर आहे हा कुठे दिला गेलाय, वास्तववादी दृष्टिकोनात, जो आदर्शवादीमध्ये नाही. आदर्शवादामध्ये तत्व आहेत, मूल्य आहे, नैतिकता आहे, याला प्राधान्य आहे, पण इथे मात्र शास्त्रीयतेवर भर आहे. मग साहजिकच आपल्या मनात प्रश्न निर्माण होतो की जो आदर्शवादी दृष्टिकोनामध्ये मूल्य होती ती मूल्य इथे आहेत का? तर मित्रांनो, इथे मूल्य नाहीत, हे मूल्य विरहित आहे आणि याच्यामध्ये मूल्यांपासून स्वतःला दूर ठेवण्याचा प्रयत्न केला जातो. काय असावं याच्यापेक्षा काय आहे याच्यावर मोठ्या प्रमाणावर भर दिला जातो. म्हणून मूल्य आदर्शवादी दृष्टिकोनातली जी आहे त्या मूल्यांपासून स्वतःला दूर ठेवणारा हा वास्तववादी दृष्टिकोन आहे. म्हणून इथे वास्तव परिस्थितीचा भान आहे, विवेकाचा विचार आहे, जे सत्य आहे, जी वस्तुस्थिती आहे ती तपासण्याचा इथे प्रयत्न केला जातो. म्हणून तिसरं वैशिष्ट्य हे मूल्यविरहित आणि मूल्यांपासून तटस्थ असलेला हा दृष्टिकोन आहे. यानंतरचं जर चौथं वैशिष्ट्य आपण बघितलं तर मित्रांनो, हा आंतरविद्याशाखीय असा दृष्टिकोन आहे. कारण आपण पूर्वीच्या राज्यशास्त्रामध्ये बघितलं की राज्यशास्त्र म्हणजे राज्याचा अभ्यास करणारं शास्त्र किंवा राजकीय घडामोडींचा अभ्यास करणारं शास्त्र असं एक मर्यादित स्वरूप होतं. पण या वास्तववादी दृष्टिकोनात विचार केला की समाजामध्ये किंवा राजकारणामध्ये एखादी प्रक्रिया घडली. आता उदाहरणार्थ मतदानाची प्रक्रिया आहे, दुपारी 3 नंतर मोठ्या प्रमाणावर रांग उभी आहे किंवा काही ठिकाणी आपण पाहतो की काही घटना घडलेली असेल तर असं का घडलं याचा तपास करायचा असेल तर केवळ सामाजिक समस्या किंवा राजकीय समस्येचा विचार करून चालणार नाही. तर इथे राजकीय घटना घडलेली आहे किंवा राजकीय समस्या आहे तर याचा अभ्यास करत असताना वास्तववादी विचार बनतात. मग ही का घडली, त्याच्यासाठी काही सामाजिक परिस्थिती कारणीभूत ठरली आहे का, काही मानसिकता आहे का, लोकांच्या मनाचा काही विचार आहे का, म्हणून मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून सुद्धा त्याचा अभ्यास केला जातो. एवढंच नाही तर तिथे काही अर्थशास्त्र तर दडलं नाही, म्हणून अर्थशास्त्रीय दृष्टिकोनातून सुद्धा त्या घटनेचा विचार केला जातो. हे करत असताना केवळ गुणात्मकतेचा विचार नाही, तिथे संख्यात्मकता आहे. टॅब्युलेशन तयार करणार, मग त्या ठिकाणी किती आकडेवारी आहे त्या आकडेवारींच्या आधारावर, संख्येच्या आधारावर त्याचं म्हणजे पडताळणी केली जाणार, म्हणून संख्याशास्त्राचाही विचार केला जातो. आता या वास्तववादी दृष्टिकोनामध्ये समाजशास्त्र आहे, मानसशास्त्र आहे, अर्थशास्त्र आहे, संख्याशास्त्र आहे, गणितशास्त्र आहे, अशा वेगवेगळ्या घटकांचाही विचार केला जातो आणि म्हणून आंतरविद्याशाखीय असा हा वास्तववादी दृष्टिकोन आहे. मित्रांनो, हे सगळं करत असताना मानवी वर्तन जे आहे ना ते सगळ्यात महत्वाचं, की एखादा मनुष्य असा का वागला किंवा सरकारने एखादा निर्णय घेतला तर का घेतला, कोणत्या घटकांचा प्रभाव आहे याचाही विचार केला जातो आणि मानवाची वर्तन त्यावेळेस कशा पद्धतीने ठरला, म्हणून मतदान प्रक्रियेमध्ये मानवाचं वर्तन सुद्धा विचारात घेतलं जातं. अशा प्रकारे राजकीय घटना असतील, राजकीय समस्या असतील किंवा राजकीय प्रश्न असतील वेगवेगळे, ते सोडवताना केवळ राजकीय बाबीचा विचार न करता इतर सुद्धा सामाजिक शास्त्रांचा विचार केला जातो आणि त्या आधारावर वास्तव नेमकी परिस्थिती काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला जातो. कारण मित्रांनो, कोणीही व्यक्ती राजकारणात जरी आला तरी तो समाजातून येत आहे आणि त्याच्या सामाजिक, मानसशास्त्रीय किंवा आर्थिक घटकाचा किंवा अन्य बाकीच्या घटकाचाही प्रभाव त्याच्या निर्णय प्रक्रियेवर पडतो. आणि या दृष्टिकोनातून आपण पाहतो की हा जो दृष्टिकोन आहे वास्तववादी, हा आंतरविद्याशाखीय असा दृष्टिकोन आहे. मित्रांनो, यानंतर वास्तववादी दृष्टिकोनाचा पाचवं वैशिष्ट्य जर आपण बघितलं तर आपल्या लक्षात येतं की इथे अनौपचारिक गोष्टींना प्राधान्य दिलेलं आहे. आता पारंपरिक राज्यशास्त्राचा अभ्यास करत असताना आपण काय बघितलं की तिथे आदर्श आहे, तिथे औपचारिकता आहे. मग त्या औपचारिकतेचा अभ्यास करत असताना उदाहरणार्थ काही संस्थात्मक बाबींचा अभ्यास करतायत, मग संस्थात्मक बाबींचा अभ्यास करत असताना मग कायदेमंडळ आहे, मग कायदेमंडळाची रचना कशी आहे, त्याचे अधिकार आणि कार्य कसे आहेत याचा विचार त्या ठिकाणी आदर्शवादी दृष्टिकोनात केला जातो. म्हणून त्यांचा औपचारिक दृष्टिकोन आहे. मग तिथे वर्तमानपत्रीय दृष्टिकोन कसा आहे, संसूचनात्मक दृष्टिकोन कसा आहे याचा विचार म्हणजे औपचारिक पद्धतीने केला जातो. मग त्याच्या मागची तथ्य किंवा त्या मागची वास्तवस्थिती जाणून घेण्यासाठी फारसा प्रयत्न आदर्शवादी दृष्टिकोनात केला जात आहे. पण या वास्तववादी दृष्टिकोनामध्ये एखादी घटना घडली असेल तर त्या घटनेवर कोणत्याही अन्य घटकांचा प्रभाव पडला आणि म्हणून त्या अन्य घटकांचा अभ्यास केल्याशिवाय राज्यशास्त्राचा अभ्यास परिपूर्ण मानू शकू का? अजिबात नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी एखादी घटना घडली असेल आणि त्या संबंधीची अनुभूती किंवा पाहणी केली आहे, निरीक्षण केलंय, अनुभूती घेतलेली आहे आणि याच्यानंतर असं वाटलं की काही व्यक्तींशी आपण चर्चा केली पाहिजे किंवा त्यांच्या मुलाखती घेतल्या पाहिजे किंवा त्यांच्याशी संवाद साधला पाहिजे, तर या पद्धतीने अनौपचारिक गोष्टींना प्राधान्य देऊन या ठिकाणी वास्तववादी दृष्टिकोनातून अभ्यास करण्यावर भर दिला गेला.
या वास्तववादी दृष्टिकोनामध्ये आपण बघतो की केवळ औपचारिक भागाला महत्व न देता एखादी घटना घडली असेल तर त्यामागची पार्श्वभूमी जी आहे ना ती जाणून घेण्याचा प्रयत्न केला जातो. म्हणून औपचारिकतेबरोबर अनौपचारिकतेचा विचार वास्तववादी दृष्टिकोनात केला जातो, हे त्याचं महत्वाचं वैशिष्ट्य आहे. इथे वास्तवतेला महत्व आहे की कल्पनेला? वास्तवतेला ना, म्हणून हे त्यापुढचं वैशिष्ट्य आपण लक्षात घ्या की वास्तवतेला या ठिकाणी प्राधान्य देण्यात आलेलं आहे. मग इथे काल्पनिक तत्व किंवा कल्पना करणं, काय असेल असं स्वप्न बघणं, राजा कसा असेल जे प्लेटोने आदर्श राज्याचं स्वप्न पाहिलं होतं, ही कल्पना आहे ना, किंवा गृहीत धरायची एखादी कल्पना, त्या आधारावर विचार मांडायचे, ही गृहीत तत्व किंवा कल्पना यांना इथे स्थान आहे का? अजिबात नाही. मित्रांनो, काल्पनिकता किंवा गृहीत तत्वांना विशेष प्राधान्य दिलेलं नाही. प्रत्यक्ष स्थिती काय आहे, वास्तव स्थिती काय आहे याच्यावर लक्ष केंद्रित केलेलं आहे. आता समजा उदाहरणार्थ आपण लक्षात घ्या की एखाद्या आदर्शवादी दृष्टिकोनातनं एखाद्या राज्यामध्ये काही व्यक्तीला मृत्यूदंडाची शिक्षा झाली, मग ज्या राज्यात मृत्यूदंड देण्यात येत नाही ते राज्य आदर्श, अशा पद्धतीने आदर्शवादी विचार करतात. कारण मनुष्याला चांगलं जीवन जगण्याचा किंवा आनंद घेण्याचा तिथे अधिकार आहे, म्हणून ज्या राज्यामध्ये मृत्यूदंडाची शिक्षा दिली जाते ते योग्य नाही, अशा पद्धतीने योग्य अयोग्यतेचा विचार आदर्श राज्यात केला जातो. पण हीच परिस्थिती जर वास्तववादी दृष्टिकोनातनं बघितली तर एखाद्याला मृत्यूदंडाची शिक्षा दिली आहे का? आणि मृत्यूदंडाची शिक्षा दिल्यामुळे याच्या पुढे असं काम करण्यासाठी कुणीही धजावणार नाही. मित्रांनो, आदर्शवादी दृष्टिकोनामध्ये मृत्यूदंडाच्या संदर्भात जर विचार केला तर त्यांचं म्हणणं आहे की मृत्यूदंड दिल्यामुळे समजा पुढे जे होणारे गुन्हे आहेत किंवा अशाच पद्धतीच्या काही अनैतिक बाबी असतील किंवा अयोग्य गोष्टी असतील त्याला कुठेतरी आळा बसू शकेल आणि म्हणून मृत्यूदंड देणं हे योग्य आहे. आणि मग हे सगळं अभ्यास करत असताना संख्याशास्त्रीय पद्धतीने काही माहिती ते जमा करणार, तथ्य संकलित करतील आणि त्या आधारावर योग्य अयोग्यतेचा विचार केला जाईल. म्हणून वास्तववादी सत्य परिस्थितीचं अवलोकन करतात, त्याची पाहणी करतील, निरीक्षण करतील आणि त्या अनुषंगाने जे योग्य असेल, ज्याच्यामुळे पुढे अशा घटना घडणार नाही, देशात शांतता आणि सुव्यवस्था टिकून राहील याचा विचार या वास्तववादी दृष्टिकोनात केला जातो. म्हणून वास्तवतेला प्राधान्य आदर्शवादी दृष्टिकोनात दिलेला आहे, जो आपल्याला आदर्शवादी दृष्टिकोनात पाहायला मिळत नाही. यानंतरचा जर विचार केला तर मित्रांनो इथे वर्तन फार महत्वाचं ठरवलेलं आहे. म्हणून वास्तववादी दृष्टिकोनामध्ये वर्तनवादाला फार प्राधान्य देण्यात आलं. मग आता वर्तनवादाला प्राधान्य देत असताना एखाद्या व्यक्तीचं वागणं असं का, मग शास्त्रीय पद्धतीने त्याचा अभ्यास करायचा, केवळ अंदाज काढायचा की अशी का वागते असा अंदाज काढायचा नाही, वास्तव काय आहे त्याची पाहणी करायची. मग ती पाहणी करत असताना काही पुरावे गोळा करायची वेळ आली तर ती पुरावे गोळा करायचे. मग ती तथ्य जे संकलित झालेले असेल त्या तथ्यांचं वर्गीकरण करायचं, त्याचं विश्लेषण करायचं आणि त्याची पडताळणी करायची. हे फार महत्वाचं आहे. आधी पडताळणी करायची, आणि मग पडताळणी केल्यानंतर मूळ समस्यांचा पडताळा घेऊन आणि त्यानुसार त्याच्यावर काही उपाय सुचवता येतात का याचा विचार ह्या वास्तववादी दृष्टिकोनात केला जातो. म्हणून समस्या ज्या आहेत या समस्यांचा विचार करून मानवी वर्तनाला प्राधान्य देण्यात आलं आणि या दृष्टिकोनातून मूळ समस्यांचा पडताळा करायचा आणि त्या अनुषंगाने त्यावर काही उपाय सुचवायचे. अशा प्रकारे वर्तनवादाला प्राधान्य कुठे दिलं जातं? वास्तववादी दृष्टिकोनामध्ये. अशा प्रकारे मित्रांनो, आपण आदर्शवादी दृष्टिकोनापेक्षा एक वेगळा असलेला दृष्टिकोन आपण वास्तववादी दृष्टिकोन बघितला. आता या वास्तववादी दृष्टिकोनाचा विचार केला तर मित्रांनो, कोणताही दृष्टिकोन घ्या, त्याच्यामध्ये थोडंफार काही चांगलं वाटणार आहे, काहींना ते योग्यही वाटणार नाही. आता जे आदर्शवादी विचारवंत आहेत त्यांच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर ते वास्तववादी दृष्टिकोनावर टीका करतात. त्यांचं म्हणणं आहे की वास्तववादी दृष्टिकोनामध्ये मूल्य आहे का, तर हे मूल्य दृष्टिकोनातून तटस्थ आहे, मूल्याला हे प्राधान्य देत नाही. आणि जर ते देत नसतील तर मानवी संस्कृतीचा जर विचार केला तर आपल्याला काही मूल्यांचा विचार करणं गरजेचं आहे. म्हणून मानवी संस्कृतीमध्ये योग्य अयोग्यतेचा विचार होणं फार गरजेचं आहे. आणि या दृष्टिकोनातून त्यांचं म्हणणं आहे की हा जो मूल्य तटस्थ असलेला जो दृष्टिकोन आहे वास्तववादी, हा मानवी संस्कृतीच्या दृष्टिकोनातनं अयोग्य आहे अशी टीका याच्यावर केली जाते. यानंतर जर आपण दुसरी टीका जर बघितली तर मित्रांनो, जागतिक ज्या समस्या आहेत या जागतिक समस्यांवर उपाय शोधण्यासाठी हा दृष्टिकोन खऱ्या अर्थाने यशस्वी ठरलाय का? कारण आज आपण पाहतो जगामध्ये वेगवेगळ्या समस्या आहेत. उदाहरणार्थ दहशतवादी समस्या आहे, याच्यासाठी हा वास्तववादी दृष्टिकोन उपयुक्त ठरतोय का? तर त्या ठिकाणी आपण पाहतो हा तिथे अयशस्वी ठरलेला आहे. आणि म्हणून काही लोकांचं असं म्हणणं आहे की जागतिक समस्या सोडवण्यासाठी त्यावर उपाय म्हणून आपण वास्तववादी दृष्टिकोनाचा विचार करू शकत नाही अशी टीका केली जाते. म्हणजे तो जागतिक पातळीवर अयशस्वी आहे. यानंतर मात्र काही विचारवंतांनी या वास्तववादी दृष्टिकोनाचे काही फायदे पण सांगितले का? कारण आज आपण पाहतो की नवीन राज्यशास्त्र निर्माण झालंय. नवीन राज्यशास्त्रामध्ये राज्य किंवा राजकीय संस्था किंवा राष्ट्रीय संस्था एवढाच विचार न करता प्रत्येक व्यक्ती त्या सत्तेभोवती कशी फिरते, सत्ता मिळाली की माझा प्रभाव कसा निर्माण होईल, मला अधिकार कसे मिळतील आणि अधिमान्यता कशी निर्माण होईल, मग व्यक्तीचं राजकीय वर्तन असेल, राजकीय संस्कृती असेल, राजकीय सामाजिकीकरण असेल, या वेगवेगळ्या ज्या संकल्पना निर्माण झाल्या या संकल्पनांचा विकास होण्यासाठी हे वास्तववादी दृष्टिकोन उपयुक्त ठरलेला आहे. अशा प्रकारे त्याचा काही फायदा पण आपल्याला झालेला आहे. दुसरी गोष्ट, इथे वास्तवतेचं भान आहे, म्हणून विज्ञानाप्रमाणे स्टेप बाय स्टेप याचा विचार करायचा आहे, लगेच निर्णय नाही घ्यायचे, आधी तथ्य संकलित करायचं आहे आणि त्याच्यानुसार त्याचं अनालिसिस करायचं आहे. म्हणून इथे विज्ञानशास्त्राप्रमाणे शास्त्रीयता आणण्याचा प्रयत्न या वास्तववादी दृष्टिकोनात आहे. म्हणून पाहणी आहे, निरीक्षण आहे, अवलोकन आहे आणि त्यानुसार मग त्या समस्यांवर काही उपाय शोधता येतील का याचा विचार इथे केला गेला आणि म्हणून तो उपयुक्त असा विचार आहे किंवा दृष्टिकोन आहे असंही त्या ठिकाणी काही विचारवंतांनी आपलं मत व्यक्त केलं. इथे केवळ संस्थेचा अभ्यास नाहीये, म्हणजे औपचारिक पद्धतीने अभ्यास नाही, अनौपचारिकतेचाही विचार होतो, आपण हे बघितला. मग याचा फायदा काय आहे, तर इथे केवळ संस्थेचा अभ्यास नाही, रचना आहे, रचनेचंही महत्व जाणून घेतलंय, पण रचनात्मक कार्यवाद सुद्धा महत्वाचा आहे. म्हणून इथे कार्याला प्राधान्य आहे. कार्य कसं चालतं, कशामुळे कोणतं कार्य प्रभावित होतं, त्यावर कोणत्या घटकाचा प्रभाव पडतो, म्हणून इथे संस्था आणि त्यांचं प्रत्यक्ष कार्य म्हणजे औपचारिक आणि अनौपचारिक या दोन्ही बाबींचा अभ्यास इथे केल्यामुळे निश्चितच प्रत्यक्ष स्थितीचं अवलोकन करण्यासाठी हा दृष्टिकोन उपयुक्त ठरतो. आणि म्हणून मित्रांनो, या वास्तववादी दृष्टिकोनाचा विकास हा प्रामुख्याने आपण पाहतो की दुसऱ्या महायुद्धानंतर झाला तरी राज्यशास्त्रामध्ये मोठ्या प्रमाणात त्याचा जो वापर झाला तो 1940 नंतर, आणि अशा प्रकारे हा वास्तववादी दृष्टिकोन आज विकसित झालेला आपल्याला पाहायला मिळतो. निश्चितच मित्रांनो, आपणास आदर्शवादी दृष्टिकोन आणि वास्तववादी दृष्टिकोन याच्यात नेमका काय फरक आहे, ते मूल्यावर आधारित आहे, हे सत्यस्थितीवर आधारित आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून वास्तववादी दृष्टिकोन समजण्यास मदत झाली असेल अशी अपेक्षा बाळगते. आपलं जेही म्हणणं असेल कॉमेंट्स बॉक्सला टाका. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Okay, thank you.